नमस्कार, मी archana rairikar, आहारतज्ञ. एखादा उपास आला की सगळ्यांचे प्रश्न सुरू होतात की उपासाला आम्ही हे डाएट कसं करायचं. आमच्याकडे जे पेशंट्स येतात त्यांचे वेगवेगळे हेल्थ प्रॉब्लेम्स असतात. कोणाला डायबिटीज, कोणाला ब्लड प्रेशर, कोणाला कोलेस्ट्रॉल, कोणाला वजन कमी करायचं आहे, पी सी ओ डी आहे. आणि अशा पद्धतीमध्ये जे काही डाएट आम्ही त्यांना सांगतो ते अर्थातच हेल्दी डाएट असतं की ज्याच्यामध्ये भाज्या, कोशिंबिरी भरपूर असतात आणि ज्याच्यामध्ये तेलकट पदार्थांना बिलकुल वाव नसतो. आणि उपासाला आपण जास्तीत जास्त कार्बोदकं असलेले पदार्थ खातो, आपण तेलकट तुपकट पदार्थ खातो आणि हे डाएटसाठी योग्य नाही हे सगळ्यांनाच माहीत असतं. आणि त्यामुळेच त्यांचा प्रश्न असतो की आम्हाला डाएट पण करायचं आहे पण आमचा उपास पण आहे, मग आम्हाला तुम्ही टिप्स द्या की आम्हाला हा उपास जो आहे हा हेल्दी उपास कसा करता येईल. कारण त्यांना शक्यतो त्यांचे डाएट मोडण्याची इच्छा नसते. त्यांनी एक त्यांची मानसिकता बनवलेली असते की आम्हाला हे डाएट मात्र करायचं आहे पण उपासही करायचा आहे. मग अशा लोकांसाठी मला काही टिप्स द्यायला नक्की आवडतील. मुळामध्ये उपास हा शब्द ह्याचा जो इंग्लिश अर्थ आहे जर आपण म्हणतो ते फास्टिंग. फास्टिंग म्हणजे फूड न खाणे, अन्न अजिबात न खाणे. म्हणजे उपास म्हणजे खरं तर काहीच न खाणं असा त्याचा अर्थ होतो. आणि त्याच्यामुळेच आपले जे पूर्वज उपास करायचे, ऋषीमुनी उपास करायचे, तर जेव्हा आपण खात नाही तेव्हा आपल्या आतड्यांना, आपल्या जे पचनाच्या रिलेटेड जे ऑर्गन्स आहेत त्यांना एक आराम मिळतो, त्यांना हिलिंग व्हायला त्यांना मदत होते. कारण आपण सतत खात असतो. त्यामुळे जर आपण उपास केलं तर नक्कीच आपलं हिलिंग होणार आहे, एक डिटॉक्सची आपल्याला संधी मिळणार आहे. परंतु बऱ्याच जणांना ते झेपत नाही. मग आपल्याला त्यांना हेल्दी उपास करण्याच्या काही गोष्टी सांगू शकतो. ज्यांना शक्य आहे त्यांनी खरंच उपास करावा, पूर्णपणे काही न खाता पिता नुसतं पाणी पिऊन केलं फार छान. त्यांना ज्यांना हे जमत नाही आहे त्यांनी मग मे बी शहाळ्याचं पाणी, लिंबू पाणी किंवा लिक्विड आहे, ताक वगैरे असं पिऊन उपास करायला हरकत नाही. तेही ज्यांना जमत नाही त्यांनी फ्रूट डाएट करावं. दिवसभर ते फक्त फळांवर राहू शकतात, त्याच्याने त्यांना खूप छान रिझल्ट्स येतील, त्यांना सुद्धा त्यांच्या पचनसंस्थेला आराम मिळेल. फ्रूट्स खाल्ल्याने त्यांना भरपूर त्याच्यातनं पोषक घटक मिळतील आणि दिवसभर त्यांना खूप छान आणि फ्रेश वाटेल. ज्यांना तेही जमत नाही मग त्यांनी उपासाचे जे पदार्थ आहेत त्याला थोडंसं मॉडिफाय करावं. भगर एक तर खूप चांगली आहे, भगर आपण खाऊ शकतो, त्याला तुम्ही शिजवून घ्या, ती डायबेटीसला पण चालते, ज्यांना वजन कमी करायचं आहे. म्हणजे थोडक्यात भगर ही एक हेल्थ फूड आहे. त्याच्यातनं ती अनपॉलिश्ड मिळाली, ऑर्गॅनिक मिळाली तर जास्त चांगलं. ती तुम्ही शिजवून घेऊन खाऊ शकता. तुम्ही पातळ ताक पिऊ शकता. राजगिऱ्याचा लाडू, राजगिऱ्याचं पीठ वापरून जर त्याच्यामध्ये आपण लाल भोपळा किसून घातला किंवा बटाटा कुस्करून घातला आणि त्याचं एखादं छोटंसं थालीपीठ केलं, किंवा काकडीचा रायता आपण खाऊ शकतो, दह्यामध्ये काकडी किसून ती आपण घेऊ शकतो.
तसंच मी तुम्हाला म्हटलं की मी अगदी शाळ्याच्या पाण्यातली शाळ्याचं पाणी घेतलं त्यातली मलाई पण आपण खाऊ शकतो. असं असे पदार्थ, उकडलेला बटाटा सालासकट, रताळ्याचे काप उकडलेले, ह्या सगळ्या गोष्टी. अगदी रताळ्याचा कीस आपण कमी तुपामध्ये वाफवून त्याच्यात अगदी कमी दाण्याचं कूट, म्हणजे त्याच्यात सालासकट जर आपण दाण्याचं कूट केलं आणि थोडासा दाण्याचं कूट, त्याच्यात आपण कोथिंबीर, तर हे पदार्थ आपण खाऊ शकतो. सो हे सगळे जे पदार्थ आहेत ते अगदी हेल्दी आहेत, ते खायला काही हरकत नाही. बेसिकली तेलकट पदार्थ म्हणजे जी उपासाची कचोरी किंवा साबुदाण्याचे वडे किंवा साबुदाण्याची खिचडी हे मात्र थोडेसे टाळले पाहिजेत, कारण की हे काही डाएटमध्ये बसणं अवघड आहे आणि खाल्लेच तर ते प्रमाणात खाल्ले पाहिजेत, म्हणजे खूप जास्त खाल्ले नाही पाहिजे. उपास आहे म्हणून लोकं खूप वेगवेगळ्या व्हरायटी बनवतात किंवा खूप तळलेले पदार्थ किंवा गोड पदार्थ, अत्यंत साखर घातलेले, गूळ घातलेले असे पदार्थ जे घेतात ते मात्र घेण्याचं अवॉइड करावं. शिवाय आपण लाईट पदार्थ, थोडेसे ड्रायफ्रूट्स, बदाम किंवा अक्रोड, काळ्या मनुका, खजूर, अंजीर हे सुद्धा आपण प्रमाणात खाऊ शकतो. खूप जास्त ड्रायफ्रूट्स खाणंसुद्धा चांगलं नाही आहे. तर अशा प्रकारे आपण अगदी लाईट फूड खाऊन आणि थोडंसं विचार करून चांगले पदार्थ, जे नैसर्गिक पदार्थ आहेत ते जर आपण जास्त ठेवले, म्हणजे जी फळं आहेत किंवा ज्या काही भाज्या चालणार आहेत उपवासासाठी त्या त्यांचं प्रमाण जास्त ठेवलं आणि धान्यांचं प्रमाण आपण कमी ठेवलं तर आपण आपला उपवास बऱ्यापैकी हेल्दी करू शकतो. तर अशा प्रकारे आपल्या उपवासाच्या टिप्स आहेत. मला खात्री आहे की तुम्ही नक्की या फॉलो कराल आणि आपला उपवास हेल्दी उपवास कराल आणि आपली आपण जी एक स्वतःच्या आरोग्याची जी आपण जो आपण चांगल्या आरोग्याकडे जो आपला प्रवास सुरू केला आहे त्याच्यामध्ये खंड पडणार नाही असं जर तुम्ही प्रयत्न केलात आणि त्या दृष्टीने जर आपण पावलं उचलली तर नक्कीच आपल्याला आत्ताच नाही तर कायमस्वरूपी ह्या मानसिकतेचा आपल्याला सकारात्मक असा आपल्या आयुष्यावर फरक पडू शकेल. धन्यवाद.